एकूण पंचावन्न वर्ष तोच पक्ष, तोच झेंडा आणि तेच उमेदवार अशी सर्वांगानं ओळख असलेल्या सांगोल्यामध्ये यंदा मोठी चुरस निर्माण झाली आहे. दोन हजार एकोणीस पर्यंत सांगोला म्हटलं की फक्त शेकाप अशी ओळख असलेल्या सांगोल्यात यंदा सुद्धा शेकापला अस्तित्वाची लढाई लढावी लागणार आहे. दिवंगत आमदार गणपत देशमुख यांनी तब्बल अकरा वेळा सांगोला विधानसभेची निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शेकापच्या बालेकिल्ल्याला आमदार शहाजी बापू पाटील आणि माजी आमदार dipak salunkhe पाटील यांनी पक्षभेद बाजूला ठेवून एकत्र येत देशमुखांच्या याच बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. फक्त आठशे मतांच्या फरकानं शेकापचा पराभव झाला आणि शहाजी बापू पाटील आमदार झाले. त्यातच ganpatrao deshmukh यांच्या निधनानंतर शेकापमध्ये एक प्रकारची पोकळी निर्माण झाली आहे. हीच पोकळी भरून काढायची आता शेकापला संधी आहे. पण देशमुखांच्या निधनानंतर हातून गेलेला बालेकिल्ला शेकाप परत मिळवणार का? काहीच मतांच्या फरकानं विजयी झालेल्या शहाजी बापूंना यंदा काय काय आव्हानं असणार? सांगोल्यातील मतदारांचा कल नेमका कुणाकडे राहणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगोल्यातील डॉक्टर babasaheb deshmukh आणि डॉक्टर aniket deshmukh या भावांमध्ये तिकिटासाठी सुरू असलेली रस्सीखेच पुढे नेमकं काय वळण घेणार, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सांगोल्यात वर्षानुवर्ष गणपतराव देशमुखांकडून पराभूत होऊन फक्त दोनदा विजयाची माळ गळ्यात पडलेले शहाजीबापू पाटील यांना यंदा सुद्धा पराभवाची शृंखला तोडण्याची संधी आयती चालून आली आहे. जसा गणपतरावांचा विजय होण्यात विक्रम आहे, अगदी तसाच माझा पराभूत होण्यात सुद्धा विक्रम आहे असं खुद्द शहाजीबापू पाटील नेहमीच अगदी दिलदारपणे सांगतात. मराठा समाजातील लोकप्रिय नेता अशी छबी असलेल्या शहाजीबापू पाटील यांचं वक्तृत्व सुद्धा सर्वात मोठी जमेची बाजू आहे. त्यात शिवसेनेतील बंडानंतर काय झाडी, काय हाटेल, काय डोंगर, सगळं कसं एकदम ओके हा त्यांचा डायलॉग पण बराच गाजला होता. त्यावेळी जेवढी बंडाची चर्चा झाली अगदी तेवढीच चर्चा बापूंच्या या डायलॉगची सुद्धा झाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर डॉक्टर aniket deshmukh यांनी बाहेर जाऊन आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण केलं, तर त्याच कालावधीत डॉक्टर babasaheb deshmukh यांनी शेकापमध्ये आपली मजबूत फळी निर्माण केली. सोबतच या दोन चुलत बंधूंमध्ये असलेला नेतृत्ववाद सध्या उघडपणे दिसून येतोय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत हा नेतृत्ववाद नेमका कसा मिटणार हा सुद्धा एक अनुत्तरितच प्रश्न आहे. शेकाप हा महाविकास आघाडीतील एक पक्ष आहे, त्यामुळे आघाडीत ही जागा शेकापलाच मिळणार हे जवळपास फिक्स आहे. पण महायुतीत मात्र थोडंसं कठीण दिसतंय. महायुतीमधील शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष dipak salunkhe पाटील या दोघांना सुद्धा निवडणूक लढवायची आहे अशी त्यांनी खुणगाठ सुद्धा बांधली आहे. बापूंनी निवडणुकीतून माघार घेणार नसल्याचं म्हटलंय, तर dipak salunkhe पाटील यांनी सुद्धा आता नाही तर कधीच नाही असं म्हणत निवडणुकीतून माघारही घेणार नसल्याची शपथ घेतली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पक्षभेद विसरून एकत्र निवडणूक लढवलेले आबा आणि बापू यंदा मात्र एकमेकांसमोर उभे ठाकलेत. त्यांच्या या भूमिकेमुळे महायुतीत उमेदवारीचा पेच निर्माण झाला. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा शेकापला सोडली जाईल, परंतु शेकापमधील डॉक्टर babasaheb deshmukh यांच्याबरोबरच गेल्यावेळी निवडणूक लढवलेले डॉक्टर aniket deshmukh यांनी सुद्धा शड्डू ठोकल्यानं महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंकडे बंडखोरी होण्याची दाट शक्यता आता वर्तवली जाते आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीतील मतांची आकडेवारी आणि दोन हजार एकोणीसच्या मतांची आकडेवारी जर पाहिली तर काहीसं चित्र स्पष्ट होतं. दोन हजार चौदा मध्ये ganpatrao deshmukh यांना चौऱ्याण्णव हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतं, shahaji bapu patil यांना एकोणसत्तर हजार एकशे पन्नास मतं, तर भाजपकडून लढवलेल्या श्रीकांत देशमुख यांना चौदा हजार तेरा मतं मिळाली होती. तर दोन हजार एकोणीस मध्ये ganpatrao deshmukh यांच्याऐवजी त्यांचे नातू aniket देशमुखांनी विधानसभा लढवली, ज्यामध्ये त्यांना अठ्ठ्याण्णव हजार सहाशे शहाण्णव मतं मिळाली होती. तर shahaji bapu patil यांना नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मतं मिळाली होती. हेच जर टक्केवारीमध्ये पाहायचं झाल्यास तर aniket deshmukh यांचा एक ते दीड टक्के मतांनी पराभव झाला होता. दोन हजार चौदा साली गणपत देशमुख यांनी शहाजीबापू पाटलांचा पराभव केला आणि त्या पराभवाचा वचपा शहाजीबापू पाटलांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काढला. त्यातच गणपतराव देशमुखांचं निधन झालं, ज्यानंतर सांगोला काहीसा पोरका झाला. याच पोरक्या झालेल्या मतदारसंघात यंदा शेकाप पुढे बरीच आव्हानं असणार आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहाजी बापूंनी केलेलं दुष्काळ नियंत्रण. सांगोला हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, मात्र आता परिस्थिती काहीशी बदलत आहे. याच दुष्काळ नियंत्रणाचा बापूंना चांगला फायदा होऊ शकते असं सुद्धा म्हटलं जातं. शिवाय विकास कामांचं जाळं ही सुद्धा शहाजी बापूंची यंदा जमेची बाजू आहे. ganpatrao deshmukh यांचे दुसरे नातू babasaheb deshmukh हे यावेळी निवडणुकीची तयारी करतायत. मतदारसंघात त्यांनी गाठीभेटी सुद्धा सुरू केल्यात. तर मागील विधानसभा लढवलेले डॉक्टर aniket deshmukh यांना सुद्धा यंदाची निवडणूक लढवायची आहे. ते लोकसभेसाठी सुद्धा माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून इच्छुक होते, पण त्यावेळी त्यांना थोडंसं थांबवण्यात आलं. दरम्यानच्या काळात aniket deshmukh हे देवेंद्र फडणवीस यांच्याही संपर्कात आलेले होते. ganpatrao deshmukh यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगोल्यामध्ये आणलं होतं. त्यामुळे ही सर्व परिस्थिती पाहता यंदा शेकाप हा बालेकिल्ला धोक्यात आलेला असून तिरंगी किंवा चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, शेकाप आपली परंपरागत मतं राखण्यात यशस्वी होईल का, की shahaji bapu patil पुन्हा एकदा विजय खेचून आणतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.